माझं नाव उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे. प्रभाग क्रमांक 11 क मधून मी माझा आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तरी मला निवडणुकीमध्ये निवडून देऊन आपल्या वार्डाच्या विकासासाठी किंवा वार्डाच्या भवितव्यासाठी मला म्हणजे मतदान करावे. बाकी आरोग्य, लाईट, पाणी सगळ्या गोष्टी मी पूर्ण करण्यास कटिबद्ध राहील किंवा आपल्या प्रभागातील जनतेसाठी 24 तास हजर राहील.
कोणत्या पक्षाकडून?
मी अपक्ष म्हणून अर्ज आज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक 11मधून मी नागरिकांच्या आग्रहास्तव उभा आहे. तरी मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. तरी मला प्रचंड बहुमताने विजयी करावे ही विनंती.